व्हिडिओ एक तारखेचा दुपारी चार वाजताचा व्हिडिओ आहे तो वडवली वाहतूक उपविभाग या ठिकाणी नाक्यावरचा व्हिडिओ व्हिडिओ आहे काढणाऱ्याने त्या ठिकाणी ज्यावेळेस स्पेशल ड्राईव्ह चालू होता त्या स्पेशल ड्राईव्ह चालू असताना संबंधित इसमावर मोटर व्हेकल ऍक्ट एकशे एकोणतीस प्रमाणे कारवाई विदाऊट हेल्मेटची कारवाई करण्यात आली त्याचा त्यांनी मनात राग धरून संबंधित अंमलदार आणि अधिकाऱ्यांशी उज्जत घातलेली आहे त्या त्यानंतर त्याच्यावर त्या, त्या, त्या इस्मा विरुद्ध बीएनएस दोनशे एकवीसनुसार नुसार वडोली पोलीस स्टेशन या ठिकाणी नॉन गुन्हाही दाखल करण्यात आला आहे आणि त्याला एकशे अडुसष्ट एस एकशे अडुसष्ट प्रमाणे त्याच्यावर नोटीसही अदा करण्यात आलेली आहे त्याच्या मिसेसनी आपल्याला रिक्वेस्ट केली की सर याच्यावर कारवाई जास्त हे करू नका कारण हा मानसिक रोगी आहे म्हणून तर आपण त्याप्रमाणे त्याच्यावर दोनशे एकवीस प्रमाणेच कारवाई केलेली आहे पण यापुढे त्याला लायसन्स त्याचं कॅन्सल करण्यासाठी आपण आज आरटीओ ठाणे ओ यांना पत्र व्यवहार करत आहोत की याचा लायसन्स पुढे दोन महिन्यासाठी ते किंवा तो जोपर्यंत मानसिक ताण तणावातून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याचं लायसन्स सस्पेंड करावं हो। कारण अशा प्रकारे जर त्यांनी त्याच्या स्वतःच्या जीवितेला धोका निर्माण करतोय आणि इतरांच्या जीवित्याला धोका निर्माण करतोय असे जर जास्तीत जास्त आपण कठोरातली कठोर कारवाई संबंधित करत आहोत जे उजत घालत असतील माझी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एकच विनंती आहे परत परत विनंती करतो आहे की कृपा करून आपण वाहतुकीच्या नियमांचं पालन करा